नमस्कार मित्रांनो, पुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मृण्मयी कबीरला म्हणत असते, हे बघ कबीर, आज ना उद्या तुला सांगावंच लागेल तुझ्या आयुष्यात माझं स्थान नेमकं काय आहे. आज ना उद्या तुला माझी निवड करावीच लागेल, किंवा एकतर हे सगळं तुझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे हे सांगून मोकळं हो सगळ्यांना. असे म्हणून आता रागारागातच मृण्मयी आतमध्ये रूममध्ये निघून जाते. त्यानंतर मायाही लगेच तिच्या पाठोपाठ आतमध्ये जाते आणि आतमध्ये गेल्यानंतर माया लगेच मृण्मयीला congratulation Mrunmayi, great performance great केलाय तू असे म्हणत असते. तेव्हा मृण्मयी आता तिच्या मम्माला बोलते, मम्मा हे सगळं तुला खोटं वाटतंय का? तेव्हा माया म्हणते, अगं हे खरं आहे की खोटं हे मला माहीत नाही, पण हेच पुढं जाऊन काम करणार आहे. तुझ्या लक्षात येतंय ना? आज खरोखर तू माझी मुलगी असल्यासारखी वागली आणि हेच जर तू माझं आधी ऐकलं असतं ना तर ही वेळ आलीच नसती मृण्मयी. तेव्हा मृण्मयी म्हणते, मला ना काही सुचतच नाही आहे मम्मा, मी काय करू? मी काही बोलले की कबीर हर्ट होतो आणि तो काही बोलला की मी हर्ट होते आणि यामुळे आज बघितलं ना सगळे घरचे हर्ट झालेत माझ्यामुळे. काय करू गं, मला कबीरला हर्ट नाही करायचे. तेव्हा लगेच माया बोलते, काय गं मृण्मयी, तू सांगितलं ना त्या कबीरला तुझा त्या गुंजावर आणि त्याच्यावरती संशय आहे म्हणून, मग त्यात काही बदल झाला का? बदलला का तो? नाही ना? तर इथे मृण्मयी म्हणते, मम्मा मला खूप त्रास होतोय गं, तो त्या गुंजाची अशी काळजी करतो ना, त्याला कळत का नाही आहे मला किती त्रास होतोय, तो का असं वागतोय? तेव्हा माया बोलते, कळेल, लवकरच कळेल त्याला. जोपर्यंत बायको भांडत नाही ना तोपर्यंत नवरे मोकळे असतात, पण आता नाही. तू त्याला स्वतःला त्रास करून घेऊ नको, त्याला अशी अद्दल घडव ना, आज जशी वागली ना तशीच तू कायम वागत राहा, रोज अशीच वागत राहा. तेव्हा मृण्मयी बोलते, मम्मा मी काही मुद्दाम करते का असं वाटतं का तुला? अगं मी असं मुद्दाम नाही वागले, त्या गुंजाची काळजी बघून मला खरंच त्रास होतोय. तेव्हा माया बोलते, असंच वागली ना तर बघ तो कबीर तुला सिरियसली घेईल, याच्यापुढे असं होता कामा नये. असे आता मायाने मृण्मयीला खूप काही सुनावलेलं असतं. त्यानंतर इथे बाहेर हॉलमध्ये वहिनी खूप भडकलेल्या असतात. तेव्हा त्या खूप बडबड करत असतात आणि म्हणत असतात, लहान मुलगी आहे का ती? लग्न झालंय ना तिचं, सून आहे या घरची, शोभतं का तिला असं वागणं? मधू आपण असं करत होतो का? गप्पच बसत होतो ना आपण, असं तोंडवर करून बोलायला तिला काहीच वाटत नाही का? घरचे संस्कार असतात की नाही काही? तेव्हा सुबोध लगेच म्हणतो, आई तू जरा शांत राहा ना, जरा सबुरीने घे ना, तू शांत हो बरं. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, हेच हेच संस्कार आहे आपल्या घराचे, सबुरीने घ्यायचं सगळ्यांनी. मग ही पण या घरचा एक भागच आहे ना, एक सदस्य आहे ना या घरची, मग तिनं सबुरीनं घ्यायला नको? आणि असे कुठले संस्कार आहे रे, ती का सबुरीने घेईन, तिचे संस्कार असते. तर आता सर्वेश मामा हे सर्व ऐकत असतात, त्यांना खूप वाईट वाटतं. तेव्हा लगेच कविता वहिनी म्हणतात, रागाच्या भरात बोलली असेल होती, तोल जातो ना रागाच्या भरात, आणि ती अपसेट आहे ना. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, हो का, मग आम्ही असाच राग काढतो का कुणावरती, नाही ना. तेव्हा सुबोध म्हणतो, हे बघ आई तू शांत हो. तेव्हा वहिनी म्हणतात, नाही तू गप्प बैस, उद्या तुझी बायको पण अशीच बोलायला लागेल, आणि आज बघितलं ना कशी तिची बाजू घेते ती. त्यानंतर इथे माया मृण्मयीला म्हणत असते, मृण्मयी जरा डोक्याचा वापर कर, बघितलं ना तो कबीर कसा गुंजाला घराबाहेर काढत होता, काढू द्यायचं ना घराबाहेर. तेव्हा मृण्मयी म्हणते, तू बघितलं ना मम्मा सगळे घरचे कसे लगेच समोर आले तिला थांबवण्यासाठी. तेव्हा माया म्हणते, हो ते बघितलंय मी, पण काहीतरी असं करावे लागेल की गुंजा या सर्वांच्या नजरेत खाली पडेल आणि मग हे सरपोतदार सगळे गुंजाला घराबाहेर काढतील. तेव्हा मृण्मयी बोलते, मम्मा तुम्हाला कट करायला सांगते. तेव्हा माया म्हणते, हो पुढचं पाऊल उचलावंच लागेल, पाऊल टाकावं लागेल मृण्मयी, म्हणजे या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावून टाकेल. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, त्यांच्यात फक्त मैत्री आहे मम्मा, आणि मी माझ्या कानाने डोळ्यांनी ऐकलंय, याचा कसला सोक्षमोक्ष लावणार आहे तू. तेव्हा लगेच माया म्हणते, यांच्यात फक्त मैत्री नाही आहे मृण्मयी. तेव्हा मृण्मयी म्हणते, मग काय पुरावा आहे तुझ्याकडे, बोल ना काय पुरावा आहे. तेवढ्यात आता मायाचं लक्ष जातं त्या ड्रावरमध्ये कबीरने ते डोंगरवाडीचे पुरावे ठेवलेले असतात. तेव्हा लगेच तिला अंगदचं बोलणं आठवतं, ब्लॅक कलरची हार्डशिप, लॅपटॉप सगळं काही तिला आठवतं. आता लगेच माया खूपच खुश होते. सर्वेश मामा म्हणत असतात, विजयाताई तुम्ही तिचं बोलणं एवढं मनावर नका लावून घेऊ, अहो तिचं अख्खं बालपण या घरात गेलंय, तुमचेच संस्कार तिला जास्त लागलेत बरं का, आणि आज तिची मनस्थिती वेगळी आहे ना. तेव्हा वहिनी बोलतात, हे बघा दादा, सुट्टीत राहिल्याला गेल्याने एखाद्याच्या घरी त्यांचे संस्कार नाही लागत, संस्कार कधीही बदलत नाही. तुम्हाला राग येईल पण सणासुदीला असा कोणी तमाशा करतं का, शोभतं का तिला, सून आहे ती या घरची, आणि सरपोतदारांच्या घरात असा तमाशा चालत नाही. अहो नवरा बायकोची भांडणं होताच, पण अशाने वर्षभर आता घरात किटकिटच होणार आहे. तेव्हा लगेच मधू म्हणते, वहिनी असं नका ना म्हणू. तेव्हा लगेच वहिनी बोलतात, अगं मधू तुमचं काही असो, तुमचं भावा बहिणीच्या नात्यात, पण माझ्या घरात मला असंच चालणार नाही. उद्या कविताही असेच वागेल, मग मी काय करू, माझा सुबोध तिचंच ऐकत बसेल का? नाही नाही, त्यामुळे मी आज तिला बोलणारच आहे. आता काकीचं बोलणं ऐकून कबीर बोलतो, काकी तुम्ही नका टेन्शन घेऊ, मी बोलतो मृण्मयीशी. त्यानंतर गुंजा लगेच मनाशी म्हणते, साहेबा बोला तुम्ही मृण्मयीताईशी, पण माझ्याविषयी काहीही बोलू नका, माझ्यावर तुमचे खरंच खूप उपकार आहे, पण प्लीज आता माझी काळजी दाखवू नका. त्यानंतर इथे आतमध्ये माया म्हणत असते, हा घे पुरावा. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, काय हा कसला पुरावा? तेव्हा लगेच माया बोलते, हो तुलाच काय पूर्ण सरपोतदारांना पुरावा देते आता मी. तेव्हा मृण्मयी म्हणते, मम्मा ही हार्ड डिश आणि ही काय आहे? तेव्हा लगेच माया बोलते, हो ही अंगदची हार्ड डिश आहे.
हो, हीच हरवली होती. तेव्हा आता मृण्मयी म्हणते, मामा मला ना नेमकं कळत नाहीये तुला काय म्हणायचंय. तेव्हा माया बोलते, चल तू बाहेर. तरी ते वहिनी बाहेर म्हणत असतात. ठीक आहे कबीर, तू म्हणतो ना म्हणून मी थांबते. पुन्हा असं जर व्हायला नको घरात, घराची शांतता भंग झालेली मला चालणार नाही. त्यानंतर लगेच आता माया आणि मृण्मयी आतमधून बाहेर येतात आणि माया म्हणते, विजयाताई यात नवीन काहीच नाही आहे, फक्त नव्याने पकडलं जातंय सर्व काही. आणि हे काय चाललंय ना ते तुमच्या घरातच चाललंय, तुमच्यासमोर. त्यामुळे आता सर्वांसमोर सत्य येणारच आहे. तेव्हा सर्वेश म्हणतो, काय बोलतेस तू? अगं मगाशी झाला तेवढा तमाशा पुरे नाही झाला का? तेव्हा माया बोलते, तुझ्या जावयाला विचार ना. आणि काय रे कबीर, तुमच्या पत्रकारित म्हणतात ना, सत्य कितीही दाबण्याचा प्रयत्न केला ना तरी ते समोर येतच. त्यामुळे कबीर तुझी चोरी पकडली गेली. तेव्हा माया लगेच ती हार्ड डिश कबीरला दाखवते. आता मात्र गुंजा आणि कबीर दोघेही ती हार्ड डिश बघून खूपच घाबरतात. तेव्हा माया म्हणते, काय झालं, हार्ड डिश ओळखली का, वाटते ना ओळखीची? तेव्हा सर्वेश म्हणतो, हे सर्व काय आहे माया? तेव्हा लगेच माया बोलते, अरे सर्वेश, मी तुला म्हटलं नव्हतं का माझा गुप्तहेर हीच हार्ड डिश मला देणार होता, पण त्याआधीच या कबीरने हिसकावून घेतली त्याच्याकडून. तेव्हा सर्वेश बोलतो, हे बघ माया, हे काय चाललंय, आपण हा विषय संपवला होता की नाही, मग मग पुन्हा का उकरून काढते? तेव्हा माया म्हणते, जोपर्यंत विषय शेवटापर्यंत जात नाही ना तोपर्यंत मायासाठी विषय कधीही संपत नसतो. आणि आज तू तुझ्या डोळ्यांनी बघ तुझ्या लाडक्या कबीरचे प्रताप, सर्व घरचे बघतील या लाडक्या कबीरचे प्रताप. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मृण्मयी हे सगळं काय चालू आहे? तेव्हा माया म्हणते, हे बघ कबीर, तू मृण्मयीला का उत्तर देतोय? का उत्तर देतोय तू मृण्मयीला? उत्तर देऊन चालणारच नाही, तुला पूर्ण घरच्यांना पूर्ण फॅमिलीला उत्तर द्यावं लागेल. तेव्हा कबीर म्हणतो, हे बघा माया मामी, आमच्यामध्ये तुम्ही लक्ष देण्याची गरज नाही आणि घरच्यांना काय सांगायचं काय नाही ते आम्ही नवरा बायको मिळून सांगू ना प्लीज, त्यामुळे प्लीज तुम्ही आमच्यात मध्ये पडू नका. मृण्मयी तुझ्या मम्माला समजावून सांग, त्या माझा ऐकत नाही, असे आता कबीर मृण्मयीला म्हणतो. तेव्हा मृण्मयी बोलते, हे बघ मम्मा, तू म्हणते ना तर लावून बघूया ना कबीर, मग काय हरकत आहे, मग कुणालाही काही बोलायची गरज नाही, हार्ड डिश बघून घेऊया एकदा. तेव्हा लगेच गुंजा समोर येते आणि गुंजा मृण्मयीला बोलते, हे बघा मृण्मयी ताई, असं काय बोलताय तुम्ही? अहो नवरा बायकोचं नातं विश्वासावर उभं असतं आणि तोच जर विश्वास कोसळला तर नातं डगमगायला वेळ लागणार नाही. तेव्हा लगेच माया म्हणते, वा वा वा, बघितलं मृण्मयी किती घाबरली ही. काय ग गुंजा, काय आहे या हार्ड डिशमध्ये तुला माहिती आहे का?
माहिती आहे का तुला? बोल ना काहीतरी. आता मात्र गुंजा काही न बोलता माया मामीकडे बघत असते. तेव्हा लगेच माया म्हणते, मग का घाबरली तू एवढी, का घाबरली बोल ना. तेव्हा लगेच माया आता सुबोधला बोलावते आणि म्हणते, सुबोध ही हार्ड डिश कनेक्ट कर. तेव्हा लगेच सुबोध ती हार्ड डिश कनेक्ट करायला जातो. तेवढ्यात लगेच कबीर बोलतो, थांब सुबोधा एक मिनिट. तेव्हा सुबोधा म्हणतो, काय झालं आता, काय करायचंय? तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मी तुला खरंच सगळं करायचंय का हे? तुला मी सांगतो, यात असं तुला वाटतं तसं काही नाहीये. तेव्हा मृण्मयी म्हणते, मग ज्याला कर नाही त्याला डर कशाला, मग का घाबरतोय तू? तू जर म्हणतो ना या हार्ड डिशमध्ये काहीच नाही आहे ना, मग चेक करू दे ना. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, ही हार्ड डिश जर चेक केली ना तर तुला तुझा विश्वासपणाला लावा लागेल आणि तो तुला लावायचा की नाही ते तू ठरव. आता मात्र मृण्मयी याचा विचार न करता लगेच म्हणते, नाही हार्ड डिश चेक करायची म्हणजे करायची. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता कबीर सुबोधला म्हणत असतो, त्या हार्ड डिशमध्ये काहीही नाहीये, तू लावू नको. मात्र सुबोधला काय करावे काही सुचत नाही. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, सुबोध हार्ड डिश कनेक्ट कर, सर्वांना बघू दे त्यात नेमकं काय आहे. आता सुबोध ती हार्ड डिश कनेक्ट करतो. त्यामुळे मित्रांनो पुढे काय होणार हे बघत राहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.